मित्रांनो नमस्कार. मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहता Sense and Taste. पूर्वीच्या काळी तुम्हाला आठवत असेल तर आपण बातम्या पाहायचो. सायंकाळच्या 7च्या बातम्या विशेषतः घरातली मोठी मंडळी न चुकता पाहायची. आणि आपल्याला हेही आठवत असेल की त्या निवेदकांची भाषा अतिशय संयत, अतिशय शालीन आणि अतिशय सुसंस्कृत असे. आज आपण जी माध्यमावर भाषा पाहतो आणि त्यावेळची भाषा यामध्ये महद अंतर आहे, मोठं अंतर आहे. आणि हे अंतर आपण सहज पचवून गेलो. समाज माध्यमावरची भाषा, माध्यमावरची भाषा खूप महत्त्वाची असते, कारण ती प्रमाण भाषा समजली जाते. आणि समाज माध्यमं किंवा ही माध्यमं ही खूप महत्त्वाची असतात, ती आपली भाषा निर्धारित करत असतात. आपण सामान्य जन नाही म्हटलं तरी त्यांची भाषा हळूहळू आत्मसात करत असतो, ती आपली भाषा बनते. आणि ही ओंगळवाणी भाषा आणि ओंगळवाणी वर्तन आपण हे स्वीकारलेलं आहे. बातम्या अशाच असतात, आपण हे कुठंतरी स्वीकारलेलं आहे. आणि हे जे सामान्यीकरण झालंय या भाषेचं आणि अशा प्रकारच्या वर्तनाचं, ही अतिशय काळजी करावी अशी बाब आहे. अर्थात हे फक्त माध्यमामध्ये घडलेलं नाही आहे. माध्यमामध्ये तर त्याचा परिणाम दिसतोय आपल्याला. हे घडलंय ते अगदी सर्वोच्च स्थानी असलेल्या, सत्तास्थानी असलेल्या लोकांकडून. ते ज्या प्रकारची भाषा वापरत आहेत आणि ज्या प्रकारचे धोरणं राबवत आहेत त्याचा हा परिणाम आहे. बातम्यांच्या चॅनल्सचं खाजगीकरण झाल्यामुळे चॅनलचे मालक त्यांना जे हवे आहेत, स्वस्तात मिळणारे लोक, त्यांचा आपला स्वतःचा अजेंडा सांभाळणारे लोक ते त्यांनी घेतले. कारण कुठलाही भांडवलदार अतिशय चांगला, सुसंस्कारित, वेल एज्युकेटेड, संयत, शालीन वागणारा उच्च शिक्षित माणूस घेण्याची फारशी फिकीर करत नाही. काम जर एखादा आपला साधा माणूस कमी पगारावर काम करत असेल तर असे मालक कशाला चिंता करतील? आणि असे लोक माध्यमामध्ये आले आणि आज त्यांचा नंगा नाच सुरू आहे. मित्रांनो, राजकारण्यांची भाषाही किती बदललेली आहे.
एक उदाहरण घ्यायचं झालं तर ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यामध्ये खरं म्हणजे चर्चा गुप्त स्वरूपाची असते कोणत्याही दोन राष्ट्रांच्या प्रमुखामधली, परंतु ती चर्चा नव्हतीच, ती वादावादी होती, ते भांडण होतं आणि हे भांडण आपल्यापर्यंत रीलच्या माध्यमानं आलं, यूट्यूबच्या माध्यमानं आलं. ट्रम्पनं जर ठरवलं असतं तर ती चर्चा आपल्यापर्यंत आली नसती, परंतु ट्रम्पनं मुद्दामही आपल्यापर्यंत चर्चा आणली, सगळ्या जगभर चर्चा नेली. आपण कसं डॉमिनेट करतो आणि इतर राष्ट्रांच्या राष्ट्राध्यक्षांना सुद्धा कसं वागवतो हा संदेश त्यांनी सगळ्या जगातल्या राष्ट्रप्रमुखांना दिला. तुम्हाला आठवत असेल पूर्वीच्या काळचे पंतप्रधान किंवा राष्ट्राध्यक्ष कशा प्रकारची भाषा वापरायची. ते जनतेसमोर बोलत असताना सुद्धा जसं काय एखादं ऑफिशियल स्टेटमेंट देत आहेत. आपल्याला मनमोहन सिंगांची भाषा आठवत असेल, अशा प्रकारे बोलायचे. आणि आज आपण जे पाहत आहोत ते काय आहे ते तुम्हीच ठरवा. ट्रम्पच नाही तर आपल्या देशामध्ये काही वेगळं नाही आहे. निवडणुकीच्या प्रचारामध्ये ज्या प्रकारची भाषा बोलली जाते आणि त्याही खाली येऊन पुन्हा खालची जी मंडळी आहेत, अगदी आमदार खासदार, ते कसा विद्वेष पसरवत आहेत, जातीय, धार्मिक आणि अतिशय अनसायंटिफिक, अशास्त्रीय भाषा आणि लॉजिक ते लोकांपुढे नेत आहेत आणि आपल्याला ते सामान्य वाटू लागलेलं आहे. राजकारण बाजूला राहू द्या, कोणता पक्ष सत्तेवर आहे आणि कोणता पक्ष विरोधामध्ये आहे हे महत्त्वाचं नाही. आपली देश म्हणून, समाज म्हणून बदलत चाललेली नव्हे बिघडत चाललेली मानसिकता, विकृतता आणि अभिरुची हा आपल्या काळजीचा विषय असला पाहिजे. मित्रांनो, हे होताना दिसत नाहीये. सत्ता आज एकाची आहे, उद्या दुसऱ्याची येईल, परंतु समाज म्हणून मात्र आपण असणार आहोत. आपल्या पिढ्या पुन्हा याच देशामध्ये वाढणार आहेत, त्यामुळे आपण याची काळजी केली पाहिजे. आणि जे वर टोकाला घडत असतं, टॉपला घडत असतं, ते खाली पुन्हा झिरपत राहत असतं. हे महत्त्वाचं आहे. अगदी गेल्या 10-12 वर्षातले जे चित्रपट आहेत ते आपण पाहतो, मी आता नावं नाही घेणार. अशा प्रकारचे चित्रपट आताच का आले? एका विशिष्ट धर्माला, जात समूहाला टार्गेट करणारे, त्यांच्या विरुद्ध समाजामध्ये समाजमन पेटवणारे चित्रपट का येत आहेत? आताच का ते आलेत? चित्रपट निर्माते फक्त धंदा पाहतात.
मला त्याला व्यवसायसुद्धा म्हणावासं वाटेना झालेलं. ते फक्त पैसा पाहतात. त्यामुळे समाजावर काय परिणाम होणार आहे, पिढी कशी घडणार आहे पुढची, याची ते चिंता करत नाहीत, करणार नाहीत. ती चिंता आपण केली पाहिजे. समाजातील स्वतःला जाणत्या म्हणवणाऱ्या लोकांनी केली पाहिजे, समाज सुधारकांनी केली पाहिजे आणि असे मुद्दे केंद्रस्थानी आणले पाहिजेत. बदलत जाणारं, बिघडत जाणारं राजकीय नेत्यांचं वर्तन, त्यांची भाषा आणि बातम्यांची भाषा, माध्यमांची भाषा ही आपली भाषा होत असते आणि त्यामुळं हे खूप महत्त्वाचं आहे. ही चर्चा सगळीकडे व्हायला पाहिजे. अलीकडे लोकांना असं वाटू लागलंय की अशा चर्चा केल्यानं काय होतं, आपलं कोण ऐकणार आहे? मित्रांनो, तरीही चर्चा करत राहा. चर्चा केल्याने समाजामध्ये एक हवा बनते आणि राजकारणी लोक या हवेला खूप घाबरत असतात बरं. आणि योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य कानापर्यंत ही चर्चा पोहोचत असते आज किंवा उद्या. त्यामुळे आपण बोलत राहिलं पाहिजे. आपल्याला तो संविधानाने हक्क दिलेला आहे आणि चिंता करण्यासारखी बाब आहे. मित्रांनो, चित्रपट असेल, राजकारण असेल, माध्यमं असतील, यावरची भाषा आणि यावरचं निवेदकांचं वर्तन हे सगळं आपल्याला खूप खोलवर परिणाम करत असतं समाज म्हणून, असं मला वाटतं. आपल्याला काय वाटतं हे आपण मला जरूर कमेंटमध्ये लिहून सांगा. आपल्या मतांचाही मी आदर करतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असे व्हिडिओ आपल्याला माहिती आहे मी नेहमीच आणत असतो आपल्या पुढे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.